अरे, ज्याला आमच्या नावाचा ध्यास लागतो तो शुद्धीत राहत नाही. आमच्या नामाची गुंगी, आमच्या नामाची धुंदी, तर सर्वस्वी आमचा होऊन जातो. ज्याचे भाग्य चांगलं असेल त्याला आमच्या नामाचा छंद लागेल आणि त्याच्या मुखात सतत नाम जप असेल आणि आमच्या नामाची गोडी निर्माण होईल. ध्यानी मनी स्वप्नी ही नाम संजीवनी वदनी असेल, त्याला निरंतर सुखाची प्राप्ती होईल. जसं मधाचं सेवन करण्यासाठी भ्रमर कमळ फुलात गुंतून पडतो आणि अत्यंत आनंदाने आणि आदराने मधाचा आस्वाद घेतो, आमच्या भक्ताचे मन आमच्या नामाचे ध्यान लागून उच्च पातळीवर स्थिर होते. मन नामात एकाग्र होईल, त्याची चंचलता नाहीशी होईल आणि त्याचे उन्मन होईल. अरे, नामस्मरण हेच प्रपंच व परमार्थ साधण्याचे साधन आहे. शिव शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो.